नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी अतिशय स्पेशल आणि चमचमीत अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर रेसिपीचं नाव आहे चिली पोटॅटो. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे, तुम्हीसुद्धा नक्की try करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी येथे पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. येथे मी 3 मोठ्या आकाराचे बटाटे अशा प्रकारे कट करून आणि 2 मिनटं उकडून घेतलेले आहेत आणि काही भाज्या देखील घेतलेल्या आहेत, जसे की शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा हे देखील अशा पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. तर आता आपण जिरे तेलामध्ये व्यवस्थित तडतडून झाले की ह्या सर्व भाज्या पॅनमध्ये टाकून घेतल्या आहेत आणि त्यानंतर टाकून घेतले आलं लसूणची पेस्ट. चायनीज डिश बनवायची म्हणजे आलं लसूण हे वापरलंच पाहिजे. हे छान आपल्याला 2-1 मिनटं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी येथे छोटा 1.5 चमचा मीठ वापरलेला आहे. यामध्ये मी मसाल्याच्या डब्यातील अगदी छोटा चम्मच असतो तो वापरलेला आहे, कारण की चायनीज सॉस जे असतात त्याच्यात ऑलरेडी थोडं जास्त प्रमाणात मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ कमीच वापरायचं यासाठी. त्यानंतर मी 2 चमचे डार्क सोया सॉस, 2 चमचे शेजवान चटणी, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस हे सर्व भाज्यांवर टाकून घेतले आहेत सॉस. त्यानंतर मग व्यवस्थित आपल्याला ह्या भाज्यांमध्ये सॉस मिक्स करून घ्यायचे आहेत. पूर्ण भाज्यांना व्यवस्थित सॉस लागले गेले पाहिजेत. हे सर्व व्यवस्थित परतवून झालं की मग त्यानंतर मी टाकून घेते उकडलेले बटाटे. खूप जास्त नाही उकडायचेत, थोडेच उकडायचे आहेत हे बटाटे. आता हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या बटाट्यांना देखील पूर्ण भाज्या व्यवस्थित लागल्या पाहिजे. त्यानंतर आपण काही घरगुती मसाले टाकून घेऊयात, जसे की अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि थोडंसं गरम मसाला हे टाकून हे देखील व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट जास्त वापरलं तरी देखील चालेल. त्यानंतर मी यामध्ये भरभरून असा कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. हे सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. आता यावर आपण झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट याची एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर मग मी एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान अशी त्याची स्लरी बनवून यामध्ये टाकून घेतलेली आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं की छान अशी घट्टसर ग्रेव्ही तयार होते आणि या पोटॅटो चिलीला मग छान असं टेक्स्चर येतं. तुम्ही बघू शकता मस्त दिसते ही पोटॅटो चिली. सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते मी. खिचडीबरोबर वगैरे खाण्यासाठी अतिशय छान अशी ही रेसिपी आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने बनते. त्यानंतर मी थोडासा कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. परत गरज वाटली तर एखाद मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान ही पोटॅटो चिली बनवून तयार झालेली आहे. ही एका प्लेटमध्ये मी काढून घेते. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही डिश बनवून तयार होते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ही रेसिपी एकदा try करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. बाय.